सौ ज्योत्स्ना पाटील, कार्याध्यक्ष, सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस महिला. प्रति माननीय जिल्हाधिकारी साहेब, सोलापूर जिल्हा. विषय: मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाले हे अत्यंत वेदनादायी आहे. केवळ आठ महिन्यात हा पुतळा पडतो हे अनाकलनीय आहे. या प्रकरणात जे जे कोणी दोषी असतील त्यांच्या विरोधात अत्यंत कठोर कारवाई करण्यात यावी. या दुर्घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी व भविष्यात अशा दुर्घटना घडू नयेत याची खबरदारी घेण्यासाठी राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सोलापूरच्या वतीने आम्ही आंदोलन करत आहोत. सरकारने अहोरात्र काम करून राजकोट किल्ल्यावर युगपुरुष व भारतीय नौदलाचे जनक छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिभा, शौर्याचा स्मारक आणि शक्तिशाली पुतळा पुन्हा उभारावा. Satyavijay News, संपादक मल्लय्या स्वामी.
अधिकारी कार्यालय येथे उपजिल्हाधिकारी सन्माननीय मनीषा कुंभार मॅडम यांना आम्ही जी अ, मालवणमध्ये घटना घडली, अ, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळ्याचं जी दुर्घटना झाली, याचा आम्ही निषेध करण्याकरिता इथं मॅडमला निवेदन देण्यात आलेलं आहे. खरं बघितलं तर गेल्या आठ महिन्यामध्ये हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केलेला होता, परंतु ह्या आठ महिन्यामध्ये ही अशी दुर्घटना घडलेली आहे की आणि ही दुर्घटना महाराष्ट्रात पहिली वेळ आहे की अशी दुर्घटना घ- अ, घडलेली आहे. म्हणून अ, अशा घटना नंतर काही होऊ नये अ, म्हणून याच्या निषेधार्थ आम्ही महिला आघाडीच्या वतीनं अ, मॅडमला निवेदन देण्यात आलेलं आहे आणि या घटनेचा आम्ही जाहीर निषेध पण केलेला आहे. सन्माननीय उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार मॅडम यांना मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अ, या नात्याने अ, जिल्हा उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार मॅडमला मी हे निवेदन देण्यात आलेलं आहे.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.